नमस्कार भावांनो, जय श्रीराम. आपल्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहे कोपरगाव येथे. तिथे जाण्याचं कारण असं की तिथे लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. तर त्या निमित्त तिथे दीपक बँड गलंगे म्हणजे आपला दीपक दादाचा बँड पण आहे आणि त्या गाडीची न्यू ओपनिंग आहे भावांनो. तर आज आपल्यासोबत आहे यूट्यूब ऋषिकेश ऋषिकेश मोरे भाऊ आणि आपला बँडवाला निक्या. तर भावांनो, आपला व्लॉग पूर्ण शेवटपर्यंत बघत राहा. आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो.
तर मित्रांनो, मागच्या टायमाला जेव्हा आपण तर मित्रांनो, मागच्या टायमाला जेव्हा आपण
नमस्कार भावांनो, जय श्रीराम. आपल्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहे कोपरगाव येथे. तिथे जाण्याचं कारण असं की तिथे लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. तर त्या निमित्त तिथे दीपक बँड गलंगे म्हणजे आपला दीपक दादाचा बँड पण आहे आणि त्या गाडीची न्यू ओपनिंग आहे भावांनो. तर आज आपल्यासोबत आहे यूट्यूब ऋषिकेश ऋषिकेश मोरे भाऊ आणि आपला बँडवाला निक्या. तर भावांनो, आपला व्लॉग पूर्ण शेवटपर्यंत बघत राहा. आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो.
ढोल ताशा नगाडा वाजा रे बँड बाजा, दखवणारे होणारे होय राजा, दखवणारे होणारे होय राजा. ये.
यांच्या कृपेने अर्जुन वरसाडे भावाच्या वजन आलंय थाटात. यांच्या कृपेने वरसाडे भाऊच्या वजन आलंय थाटात. कृपेने अर्जुन वरसाडे भाऊच्या दिवानास दिल धुना दिवानास मनी दिलानी धडकन भर राणी तुनाच नावस. मी तुला दिवानास, दिल तुला दिवानास, मनी दिलनी धडकन वर राणी तुनाच नावस. सियावर रामचंद्र भगवान की, पवन पुत्र हनुमान की. जो राम बुलाए हम उनको लाएंगे, जो राम बुलाए हम उनको लाएंगे. दुनिया में फिर से हम, भारत में फिर से हम भगवा लहराएंगे. दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे.
हम उनको लाएंगे, वो राम को लाए, हम उनको लाएंगे। दुनिया में फिर से हम, भारत में फिर से हम। हम बिरसा मुंडा पुरिया रे आदिवासी भैया, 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 आदिवासी भैया, हम आदिवासी भैया रे आदिवासी भैया, हम आदिवासी भैया रे। रे अमो दंड भवन पुरिया रे आदिवासी भैया, अमो दंड भवन पुरिया रे आदिवासी भैया। क्या बात है, अमो दंड भवन पुरिया रे। ये अण्णा लहूजीच्या नावाने समाज कार्य करते गावात, अण्णा लहूजीच्या समाज कार्य करतात गावे गावात. त्यांच्या कृपेने अर्जुन वरसाडे भाऊंच्या वचन आला या थाटात, त्यांच्या कृपेने अर्जुन वरसाडे भाऊंच्या वचन आला या थाटात. एवढं कृपेने अर्जुन वरसाडे भाऊच्या वजन आला या थाटात, कृपेने अर्जुन वरसाडे भाऊच्या वजन आला या थाटात. अण्णा लहूजीच्या समाज कार्य करतात गावा गावात, अण्णा लहूजीच्या नावाने समाज करतात गावे गावात. त्यांच्या कृपेने अर्जुन वरसाडे भाऊ.
माझी मैना, माझी मैना, माझी मैना, माझी मैना, माझी मैना गावाकडे राहिली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती कायली. नव्हतं मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला. नव्हतं मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला, आता कमी नाही नोटाला, आता कमी नाही नोटाला. माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला, माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला. माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला, माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला. नव्हतं मिळत पोटाला, आता कमी नाही नोटा. मन भीमाला बंगला सुना, मन बाबाला बंगला सुना, मन भीमाला बंगला सुना, मन बाबाला बंगला सुना, आणि रमाई करिशना, मन भीमरावी दशमशेना, आणि रमाई करिशना, मन भीमरावी दशमशेना. मन भीमाला बंगला सुना, मन बाबाला बंगला सुना, मन भीमाला बंगला सुना, मन बाबाला बंगला सुना, आणि रमाई करिशना, मन भीमरावी दशमशेना. संपून गेला भरारा, संपेल कधी संपणार ना. आमच्या मांगवाड्याचा बोले तो दरारा. होतेच आम्ही नंबर वन, आईच आम्ही नंबर वन. होतेच आम्ही नंबर वन, आईच आम्ही नंबर वन, आम्ही नंबर वन. I दरारा दरारा, अनिल भाऊचा दरारा, दरारा दरारा, अनिल भाऊचा दरारा. आय दरारा दरारा, अर्जुन भाऊचा दरारा, दरारा दरारा, अर्जुन भाऊचा दरारा. चला खानदेशवाले, चला कोपरगाववाले, शिर्डीवाले, घडीना काटा. This is the part two. घडीना काटा गडगड फिरे, घडीना काटा डिगडिग बजे. घडीना काटा गडगड फिरे, घडीना काटा डिगडिग बजे. नाही भवान दृश्य दवती, कोपरगाव बाजार मट्टे दवती. नाही भवान दृश्य दवती, कोपरगाव बाजार मट्टे दवती. ये बाबाजी जयंती सारी दुनिया डोलती, दुनिया डोलती. हे बाबाजी जयंती सारी दुनिया डोलती, दुनिया डोलती. हलगी मागाची मागाची जाईल हुजी बोलती, हलगी मागाची मागाची जाईल हुजी बोलती. हलगी मागाची मागाची जाईल हुजी बोलती, हलगी मागाची मागाची जाईल हुजी बोलती. हे बाबाजी जयंती सारी दुनिया डोलती, दुनिया डोलती. बाबाजी जयंती सारी दुनिया डोलती, दुनिया डोलती. हलगी मागाची मागाची जाईल हुजी बोलती, हलगी मागाची मागाची जाईल हुजी बोलती. हलगी मागाची मागाची जाईल हुजी बोलती, हलगी मागाची मागाची जाईल हुजी बोलती. दादा आणि खाना कोणी गडी गाना, हलगी ढोलगी भाग्यवंती मागा गडी गाना. हे दादा आणि खाना कोणी आव्हिलाचा पोऱ्या कोण सर कोण सर एकला व्याजा घालला शिर सर, पण हात मारून शवान सर मान सर एकला व्याजा घालला शिर सर. आव्हिलाचा पोऱ्या कोण सर कोण सर एकला व्याजा घालला शिर सर, हात मारून शवान सर मान सर एकला व्याजा घालला शिर सर. आव्हिलाचा पोऱ्या कोण सर कोण सर एकला व्याजा घालला शिर सर, हाताला बालाना वार करना वार करना, बिन लोकेचा बेडा पार करना.